शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, आज आपण माहिती पाहणार आहोत मिरची पिकाविषयी. तर या मिरची पिकाला आपण आज हे दोन औषध सोडलेले आहेत आणि हे औषध सोडण्याचं कारण आणि हे औषध आपण कितव्या दिवशी सोडत आहोत या विषयावर आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्र हो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल डाव्या कोपऱ्यामधली मिरची आणि उजव्या कोपऱ्यामध्ये मिरचीची मी फोटो काढून अपलोड केलेले आहे. तर तुम्ही ते बघा. आपण जिब्रेलिक एसिड आणि पोटाबोर हे औषध सोडण्या अगोदरची मिरची हे डाव्या कोपऱ्यामध्ये आहे आणि हे आपण औषध सोडल्यानंतर पाच दिवसाला मिरची झालेली हे फोटो आपण उजव्या कोपऱ्यामध्ये टाकलेले आहे. तर शेतकरी मित्र हो, हे रिझल्ट तुम्ही या आपल्या व्हिडिओमध्येच पाहू शकता. तर हे पोटॅबोर औषधाचे फायदे आपल्या मिरची पिकामध्ये काय आहेत, म्हणजे ह्याचं नाव पूर्ण पोटॅबोर सुपर हे आहे. तर या औषधाचे फायदे म्हणजे आपल्या मिरचीची जाडी वाढते आणि वजनामध्ये चांगली मिरची येते, म्हणजे मिरचीची पक्वता हे चांगल्या प्रमाणात होते. आणि त्यासोबत हे जिब्रेलिक एसिड, या जिब्रेलिक ॲसिडाचे आपल्या मिरची पिकामध्ये काय फायदे, तर जिब्रेलिक ॲसिडमुळे मिरचीची लांबी वाढते आणि मिरचीचं देठ हे लांब होतं आणि मालावर शायनिंग ही चांगली राहते. तर तुम्ही हे मिरचीचा रिझल्ट तुम्ही या व्हिडिओमध्येच पाहू शकता. हे औषध सोडण्या अगोदरची मिरची आणि हे औषध सोडल्यानंतरची मिरची, डाव्या कोपऱ्यामध्ये औषध सोडण्या अगोदरची मिरची आणि उजव्या कोपऱ्यामध्ये औषध सोडल्यानंतरची. धन्यवाद.